पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं महर्षी मार्कंडेय महामुनी यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी ही माहिती दिली. पद्मशाली समाजाचे कुलदैवत व महामृत्युंजय मंत्ररचित महर्षी श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सवानिमित्त सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी रक्तदान हे जीवनदान या उद्देशानं सकाळी 8 ते दुपारी 5 या वेळेत कुचन प्रशालेच्या प्रांगणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व शाळेतील पालकवर्ग व माजी विद्यार्थी तसंच समाज बांधवांनी या रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त संख्येनं सहभाग घ्यावा असं आवाहन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी केलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित महर्षी मार्कंडे जन्मोत्सव निमित्त गेल्या अनेक वर्षापासून आपण आपल्या सोलापुरात सामाजिकता बंधन पाळून आपण सर्व समभाव, सर्वधर्म समभाव राहण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात जन्मोत्सव साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने एक सार्वजनिक कार्यक्रम समजून आपण एक चांगल्या प्रकारे उपक्रम घेण्याचं संस्थेचा मानस होतं. त्याप्रमाणे यंदाही वर्षी रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात भरवण्यात येत आहे. त्यास अनेक संस्था, अनेक शाळा, अनेक आपल्या संस्थेतील शाळा आणि पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकातून भरपूर भरघोस रक्तदात्यांची भरपूर भरघोस पाठिंबा मिळत आहे. आतापर्यंत जवळजवळ 2100 रक्तदात्याची नोंद झालेली आहे.